मित्रांनो, मी प्रवीण आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, मी जास्त पण अशाच डोंगर भागामध्ये फिरत असतो. आपले जे सोलर पंप आहेत अशा ठिकाणी दिलेले आहेत की जिथे लाईट नाही आहे आणि जिथं लाईट पोहोचलेली नाही असा हा भाग आहे. पूर्ण आपला कोकणपट्टा आपण म्हणतो, डोंगर भाग आहे पूर्ण. तर अशा ठिकाणी मी फिरत असतो मित्रांनो. आता हा रस्ता एवढा सुनसान आहे की इथे कोणीच नाही दिसत आणि इथे जवळपास पंचर दुकान नाही, गाव नाही, गॅरेज नाही, काही नाही मित्रांनो. अशा ठिकाणावरून जावं लागतं सर्व्हिससाठी. आणि ही माझी बाईक आहे discover one twenty five मित्रांनो. ही दोन हजार बाराचं मॉडेल आहे, पण चार वर्षामध्ये दीड लाखापेक्षा जास्त ही गाडी फिरली आहे मित्रांनो. बरेच जण मला म्हणतात, सर बाईक बदलून टाका, पण मित्रांनो मी ही बाईक बदलत नाही. व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आठवण येईल की तुम्ही म्हटले होते की ही बाईक बदला असं, कारण हिचा खूप रन होतो मित्रांनो. दीडशे दोनशे किलोमीटर, साडेतीनशे चारशे किलोमीटर एका दिवसामध्ये रन बाईक मी केलेला आहे मित्रांनो. ही माझी बाईक आहे, आवडीची आहे. आता मीटर वगैरे बदललं कारण ही पती, पण मला काही कोणत्याही पद्धतीची इजा वगैरे काही आजपर्यंत ह्या बाईकने होऊ दिली नाही. आणि महत्त्वाचं असं आहे मित्रांनो की मी ही बाईक विकायचं वगैरे जर म्हटलं की ही लगेच काम काढते. ही स्वतःच अशी म्हणते की मला देऊ नको, ही बंद पडते. म्हणजे मला तात्पुरतं लगेच तिचं काम करावं लागतं आणि काम करून परत मी चालवायला लागलो की परत तीच चालत राहते. आता हिचं थोडं थोडं मेंटेनन्स मी करत राहतो आणि गाडी चालवत राहतो मित्रांनो. आणि